श्री स्वामी समर्थ सर्वांना. गृहिणी म्हणजे बघा, तुम्ही कुठेही जा, फिरायला जा, ऑफिसला जा, नाहीतर चंद्रावर जा, पण रोजची कामं आपल्याला चुकलेली नाहीत. तर तसंच मी पण सगळी कामं आवरून घेतली, रोजची सकाळची जी काय असतील ते, आणि मग ट्रेननी पनवेलला जायला निघालो. तर आता ट्रेननी मी काही पहिल्यांदा जात नव्हती. अशी मी अगोदरही गेली आहे, ट्रेननी गेली आहे, बसनी गेली आहे. सांगायचं एवढंच आहे की आपल्या जबाबदाऱ्या ज्या आहेत तशाच पुरुषांनाही असतात, पण ते बिचारे बोलून दाखवत नाहीत आणि आपण कटकट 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 नुसते बोलून दाखवतो, असं असतं. तर मग आपल्याला असं वाटतं की हा मी खूप करते आणि हे काही करतच नाहीत. ठीक आहे. तर या छोट्याशा प्रवासात मला जे मिस्टरांच्याबद्दल वाटलं, जे माझा अनुभव आहे ते मी सांगणार आहे. नाहीतर मग माझ्या बऱ्याच मैत्रिणी अशा म्हणतील की हे काय नवीन, आम्ही पण भरपूर प्रवास केलाय असा वगैरे वगैरे. तर मी माझ्याबद्दल सांगतेय. तर घरातून बाहेर पडतानाच कॉक बंद करा, नळ बंद करा, गॅसचं बंद करा, वायफाय बंद करा, हे सगळी कामं लक्षात ठेवून अगदी केल्यानंतर तिकीट काढायला मी स्टेशनवर पोहोचले. तर तिथे मला तिकीट घरच्या इथे बाहेर खूप लाईन होती. तर मग मी ऑनलाईन त्या मशीन असतात तिथे तिकीट काढायला गेली. तर ते मला येत नव्हतं. मग तिथे एक दादा होते, त्यांना विचारलं आणि तिकीट काढलं. तर हे सगळं तुम्ही छोट्या व्लॉगमध्ये माझ्या ऐकलंच असेल. तर मग नंतर जेव्हा आम्ही ट्रेन पकडायची होती ना, तर तिकीट वगैरे काढलं, थांबलो, ट्रेन आली आणि मग पकडताना मला इतकी भीती वाटत होती, कारण नेहमी कसं मिस्टर चढायचे, जागा पकडायचे, मग आम्ही जायचो, ते बॅगा वगैरे ठेवायचे, हे सगळं मला आता करायचं होतं. आणि बदलापूरपासूनच ट्रेन सुरू होणार होती, म्हणजे लागणार होती, लागलेली होती. तर एवढा काय प्रॉब्लेम झाला नाही. ठाण्याला पण लागलेलीच होती आम्ही जायच्या अगोदर. सो मी चढली लगेच आणि मग मुलांचं चालू झालं. ट्रेन चालू झाल्या झाल्याच, कधी येणार पनवेल, कधी येणार पनवेल. तर हे सगळं हे म्हणजे करायचे, तेच मी करत होती सगळं, बॅगा उचलण्यापासून, मुलांना सांभाळण्यापासून. आणि मी माहिती आहे म्हणजे ट्रेनमध्ये चढली की झोपून जायची, नाहीतर मग आपलं काहीतरी मोबाईल बघितला वगैरे हे. पण हे सगळं आता जबाबदारीची कामं करताना ह्या छोट्याशा प्रवासामध्ये ना मला हे जाणवलं की जेव्हा त्यांच्यासोबत प्रवास करते ना तेव्हा किती निवांत असतो प्रवास. म्हणजे फक्त जायचं, बसायचं, उतरायचं आणि पोचायचं एवढंच असतं. पण हे किती बापरे <laughs> म्हणजे असं वाटलं की चला तर आता कळलंच असेल मला काय बोलायचंय. तर मला असं सांगायचं होतं की एकटीने प्रवास केला पाहिजे. म्हणजे असं एकटीने प्रवास केला किंवा मुलांना घेऊन प्रवास केल्यानंतर आपल्याला पण काही गोष्टींची जाणीव होते, जी की मला झाली आपल्या पार्टनरबद्दल, आपल्या पार्टनरची किंमत आपल्याला कळते. नाही का? तुम्हाला पण असंच वाटतं का?
त्याच्यानंतर आम्ही घरी पोहोचलो. पोहोचल्यानंतर एवढं मस्त वाटलं, कारण खूप दिवसांनी आम्ही पनवेलला जात होतो. तर शनय पण खुश झालेला, श्लोक पण ट्युशनवरनं आल्यावर एकदम खुश झाला आम्हाला बघून. आणि मग सगळ्यांनी मस्त म्हणजे ताईंनी आमचा छान असा बेत केला होता जेवणाचा. माझं तर व्हेज होतं, तर माझं जेवण शिल्लक होतं. आणि मग ह्या सगळ्यांच्यासाठी संध्याकाळी चिकन बिर्याणी, मस्त लॉलीपॉप वगैरे तळलेले आणि इतकं सुंदर झालं होतं जेवण. मी खाल्लं नाही, पण माझ्या भावानी परत माझ्या मुलांनी वगैरे खाल्लं, तर सगळे कौतुक करत होते. आणि ही ह्या लोकांची एवढी मस्ती चालू असते ना पनवेलला गेल्यानंतर, अक्षरशः हैराण करून ठेवतात आम्हाला. आणि ह्यांना सांभाळणं म्हणजे आम्हाला कठीण होतं, कठीण. तर मग हे काय असं ह्यांचं डान्स वगैरे चालू होते. शनाईला थोडंसं लागलं तर त्याला <laughs> तर तो एवढा नाटकी करत होता, आ मला लागलं लागलं. तर भाऊजींनी त्याला जवळ घेतल्यानंतर तो शांत झाला. आणि शनय आमचा एवढं बोलतो, एवढा बोलतो ना खरंच. आणि मग काय भाऊजाईंनी ह्यांना कॉफी दिली होती, तर मला दाखवत होते, बघ बघ कॉफी कशी करत दिली वहिनीने मला म्हणून. आणि ह्यांचा नेहमीचा डायलॉग असतो की असं बदलापूरला काय होत नाही हा वहिनी, तुम्ही खूप छान करता. <laughs> हे छोट्या व्लॉगमध्ये मी दाखवलेलं आहे. तर मी इथे सांगत होती अजून असं बोला तसं बोला, तर ते वैतागले, बोलतात चल मला आता कॉफी पिऊ दे. तर असंच मग फॅमिलीसोबत पण खरंच वेळ घालवला पाहिजे. आणि इथे स्ट्रेंजर थिंग्स म्हणून जो मूवी आहे, जी सिरीज आहे ते लावलं होतं. तर हे दोघं एवढे मन लावून बघत होते की काय म्हणजे विचारायलाच नको, एवढे मन लावून बघत होते. आणि मग असं आम्हाला पण बघायचंच होता, तर म्हणून लावला.
मूवी बघता बघता या लोकांना भूक लागली आणि भूक लागण्याचं कारण पण तसंच होतं, कारण त्यांचं आवडीचं जेवण होतं. तर पटापट ताईंनी अगोदर मुलांना वाढून घेतलं आणि हे लोक जेवतच होते, म्हणजे ह्यांचं जेवण होतच होतं. तोवरपर्यंत इथे प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर मामा आणि <laughs> मामी आल्यानंतर कोण खुश होत नाही या जगात, कोण खुश होत नाही. आमची पोरं तर एवढी खुश होतात, कारण ह्यांचं खुश व्हायचं कारण शिवानीच्या हातामध्ये आहे ती पिशवी. आता बघा लगेच पिशवी खोलतील आणि पिशवीतून खाऊ काढतील. तर ह्यांचा फेवरेट आहे किंडर जॉय. तर भाऊजी तेच बोलत होते की आत्ता भांडत बसू नका, आत्ताच जेवलाय तुम्ही म्हणून. तर त्यांना ती खेळणी हवी असतात आणि तो खाऊ पण खूप आवडतो. आणि सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही अशा मस्त गप्पा मारत बसलो होतो. आणि तुम्ही बघू शकता माझे मिस्टर. तर त्याच्यानंतर मग हे चालू होतं की माझी ॲक्टिंग करून दाखवत होते. हे हा जो व्हिडिओ दाखवत आहेत तो माझा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तर <laughs> हे आम्ही एवढे हसलं, एवढे हसलं ना, खूप हसलं. तर अशीच मज्जा मस्ती चालू असते आमची पनवेलला गेल्यानंतर. आणि मग आम्ही मस्त सगळ्यांनी ॲपी पीस घेतलं आणि मग सगळं म्हणजे झालं सगळं, असा मस्त दिवस गेला आमचा खूप छान. आणि मग मुलांना पण मी घेतलं व्लॉगमध्ये, तर ते पण खुशी खुशीने आले. हे 2 अटेम्प्टमध्ये आम्ही केलं होतं गुड नाईटचं, तर खूप मज्जा आली. आणि असेच व्लॉग बघण्यासाठी आमच्याबरोबर राहा आमच्या चॅनलवरती, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये. बाय.